सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. आपल्या सर्वांचेच भौतिक जीवन म्हणजेच आपला प्रपंच. पण आपला प्रपंच हा केवळ आपल्या प्रारब्धावर अवलंबून आहे आणि आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या आयुष्यात सर्व काही घडेल हे शक्य नाही. पण आपल्या सर्वांचीच धडपड की आपल्या इच्छेप्रमाणेच हा आपला प्रपंच चालला पाहिजे, परंतु ते साधत नाही. त्यामुळे मनुष्य जीव हा अशांत, असंतुष्ट आहे. पण हे लक्षात घेऊन जर आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्याप्रमाणे घडत आहे तसे घडू देत देत आपण त्याच्याबरोबर राहावे. आपल्या आयुष्यामध्ये मान अपमान, सुख दुःख ज्याप्रमाणे आपले प्रारब्ध असेल त्याप्रमाणे आपल्याला भोगावंच लागणार. आपल्या इच्छेच्या आग्रहाने आपण त्याची तीव्रता वाढवता कामा नये. त्याचप्रमाणे याच्या अगदी उलट असतो तो म्हणजे परमार्थ. आपण जेवढे करू तेवढे आपल्या पदरात यामध्ये पडणार आहे. पण येथे सर्व मनुष्यच उदास दिसतात, त्यामुळे मनुष्याच्या हातून परमार्थ घडत नाही. आपण प्रपंच चिकाटीने करण्याचा प्रयत्न करण्याऐवजी आपण परमार्थात चिकाटी धरून प्रयत्न करावा, त्यामध्ये नक्कीच मोठा लाभ आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.